एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी हिवरे बाजार वृक्षारोपण उपक्रम, पत्रकार सहभागी. हिवरे बाजार वृक्षारोपण दोन हजार पंचवीस पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते विशेष उपक्रम. वृक्षारोपण मासनिमित्त हिवरे बाजारमध्ये आयोजित कार्यक्रमात मातृस्मृती वनमंदिर परिसरात एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी या संकल्पनेतून एकूण एक हजार आठशे देशी वृक्षांची लागवड सुरू करण्यात आली. या उपक्रमात अहिल्यानगर शहरातील पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे आदर्श गाव समितीचे कार्याध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार यांनी हिवरे बाजार गावामधील सर्व उपक्रमांची सविस्तर माहिती पत्रकारांना दिली. यावेळी प्रिंट तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार श्रीराम जोशी, मिलिंद देखणे, संजय कुमार पाठक, संदीप रोडे, विठ्ठल लांडगे, विजयसिंह होलम, नितीन देशमुख, दीपक रोकडे, सुभाष चिंधे, सुहास देशपांडे, तुकाराम कामठे, राजेंद्र येंडे, सुनील चोभे, अशोक झोटिंग, जयंत कुलकर्णी, अतुल लहारे, रोहित वाळके, रामभाऊ नळकांडे, संदीप जाधव, योगेश गुंड, नागेश सोनवणे आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते. सर्व पत्रकारांचा आदर्श गाव हिवरे बाजारचे उपसरपंच पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते फेटा बांधून आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. पाच जून ते पाच जुलै या कालावधीत हिवरे बाजार येथे विविध मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येत असून या कार्यक्रमाचा समारोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ट्रेनिंग सेंटरचे उद्घाटन करून तसेच वृक्षारोपण करून करण्यात येणार असल्याचे पद्मश्री पोपटराव पवार यांनी यावेळी सांगितले. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.